आणि अविनाश परिवार यांनी हा मानव पंथाचा जो ध्वज आहे आपल्या खांद्यावर पेलून आणि त्यांच्या संस्कृतीला सांभाळून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज हा कार्यक्रम त्यांनी संपन्न करत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी त्यांना परमपूज्य आचार्य प्रभाव पट्टाधिष्ठी महदाचार्य आचार्य श्री सुकेणेकर बाबा, गोपीनाथदास शास्त्री सुकेणकर, सर्व मंडळी सुकेणकर परिवार यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम साजरा करण्यात येत असतो. खरोखर ईश्वराचे साह्य प्रत्येकाला हवा असतो, आशीर्वाद हवा असतो. म्हणून आज श्रीमती कुसुमताई भंडारे यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मला दहा मिनिटाची वेळ दिलेली आहे, परंतु माझ्या या वेळेमध्ये मी जो या परिवाराने आपला जो निश्चय केलेला आहे खंडेनवमीचा, या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झाला आणि या ठिकाणी सर्व आमंत्रित केलेले पाहुणे मंडळी, आता गोपीनाथदास शास्त्री सर्व भक्तांचे नावं घेतलेले आहे, ते सुद्धा त्यांना सहकार्य करतात.
दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे.
सर्वात ज्येष्ठ त्यांचे मार्गदर्शक म्हणजे संग्राम पाटील मोगल यांचं सुद्धा मला कौतुकाने नाव घ्यावं वाटतं.
दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे.
खरोखरच त्यांनी आपण स्वतः उभं राहून या ठिकाणी या कार्यक्रमाला वाहून घेतलेलं आहे, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो.
दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे.
आणि.